श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण वेलवेटच्या कापडापासून खूप सुंदर असे तोरण तयार करणार आहोत. ब्लाऊज शिवून जे शिल्लक आपल्याकडे कापड असते त्यापासून आपण खूप सुंदर असे तोरण तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे वेलवेटची वेगवेगळ्या कलरची कापडे आहेत. हे ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले कापडाचे तुकडे आहेत. याचाच वापर करून आपण खूप सुंदर असे तोरण तयार करूया. चला तर आपण तोरण कटिंग करून घेऊया. हे पहा, हे चार इंचाची मी पट्टी कट करून घेतलेली आहे. याची उंची चार इंच घेतलेली आहे. याची रुंदी चव्वेचाळीस इंच घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या दरवाजाची जी साईज आहे त्या साईजनुसार घ्या. दरवाजाची साईज कमी जास्त असते त्यानुसार घ्यायची व याची उंची चार इंच घ्यायची, म्हणजे हे दुमडून वगैरे आपल्याबरोबर मापाचे होते. मापाची आपल्याला हवी तेवढी पट्टी होते. हे पहा, हा मी असा आकार कट करून घेतलेला आहे. हा आकार आपण कापडावरती कट करायचा, तो एक्स्ट्रा कट करायचा व अस्तर हे नेहमी मापाचंच ठेवायचं आहे. म्हणजे आपण शिवताना जरी कापड इकडे तिकडे सरकलं तरीही आपले तोरण हे व्यवस्थितच होते. हे पहा, या पद्धतीने हे आपण असा आकार कट करून घ्यायचा आहे. आपण हे आकार कमी जास्त कट केले तरी होतात, मोठे घ्यायचे फक्त, लहा कमी घ्यायचे नाही, जास्त घ्यायचे. हे पहा, या पद्धतीने हे मी सहा तुकडे कट करून घेतलेले आहेत, सहा कलरचे. चला तर आपण हे पहा, हे अस्तर आहेत. आपण ही पट्टी शिवून घ्यायची आहे. खूप सुंदर असे मी हे तोरण तुम्हाला आज तयार करून दाखवते. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती साडीच्या किनारीपासून व ब्लाऊजच्या किनारीपासून खूप सुंदर असे तोरण तयार करून दाखवलेले आहे. हिरव्या ब्लाऊजपासून आंब्याचे तोरण, त्याला लोकर वगैरे लावून खूप सुंदर असे तोरण तयार केलेले आहे. विकत मिळते असे तोरण तयार केलेले आहे. तुम्ही नक्की पाहू शकता. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, हे आपण आता तुकडे एकमेकांना जोडूया अस्तर ठेवून. हा आकार आपण शिवून घ्यायचा आहे. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने हे असे आपण टीप मारायचे आहे व साईडचं कापड थोडं थोडं कट करायचं आहे आणि हे उलटसुलट आपण कट करून घ्यायचं आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही याला दाबटीप देऊ शकता. याला दाबटीप द्यायची असेल तर द्या, मी याला दाबटीप देणार नाही आहे. हे पहा, या पद्धतीने हे एकसारखं सरळ करून घ्यायचं, म्हणजे याचा आकार खूप छान दिसतो. याचे कोपरे हे पहा, या पद्धतीने आपण सर्व तुकडे शिवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, याला आपल्याला थोडीशी लोकर आणि मणीसुद्धा लागणार आहेत. याच्यामध्ये मध्ये आपण लोकरीची व मण्याची डिझाईन करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे तोरण कसे झाले आहे. आपण विकत जसे तोरण आणतो त्याच पद्धतीने आपण मण्याची व लोकरीची तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील. खूप सुंदर असे तोरण मी वेगवेगळ्या प्रकारचे तयार करून दाखवलेले आहेत. आपल्याला रुखवतावर ठेवण्यासाठी आपण तोरण हे ठेवतच असतो, तर ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. व्हिडिओ आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. हे पहा, हे असे आपण सर्व तुकडे व्यवस्थित असे शिवून घेतलेले आहेत. चला तर आपण आता हे तुकडे जे आपण गुलाबी कलरची पट्टी कट केलेली आहे तिला शिवून घेऊया. हे पहा, या पट्टीच्या दोन्ही साईडला आपण टिपा मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे याचे धागे निघणार नाहीत आणि आपले तोरणाची फिनिशिंग ही खूप छान दिसते. हे पहा, एक साईडने आपण टिप मारलेली आहे, तसेच आपण दुसऱ्या साईडलाही टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे आपले तोरण खूप छान दिसते. हे पहा, शेवटपर्यंत व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची आहे. आता आपण याची ही साईडची दोन्ही टोके ती सुद्धा दुमडून घेणार आहोत, म्हणजे तोरण चारही साईडने व्यवस्थित येणार आहे, त्याचे धागे कुठूनच निघणार नाहीत. तुम्ही पाहू शकता, ही अशी आपण पट्टी आता तयार करायची आहे. हे पहा, आपण आता हे जे तयार केलेले आहेत पाने ती आपण येथे शिवून घेणार आहोत. ती पाने आपण ठराविक अंतरावरती शिवून घ्यायची आहेत. हे पहा, या पद्धतीने असे यामध्ये मध्ये आपण मण्यांचे व लोकरचे गोंडे करून खूप छान असे लटकन बसवणार आहोत. ह्या दोन पानांच्या बरोबर मधोमध आपण ते लटकन बसवायचे आहेत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, ही वेगवेगळ्या कलरची मी पाने कट केलेली आहेत. आपल्याकडे ब्लाऊज शिवून शिल्लक कापड राहिलेलं असतं, ते कापड फेकून न देता त्याचा असा खूप सुंदर उपयोग कसा करायचा हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. हे पहा, याची ही दोन्ही टोके आपण कट करून शिवून घेतलेले आहेत, व्यवस्थित टिपा मारून त्याचे धागे कट करून घेतलेले आहेत. हे पहा, ही गोल्डन कलरची नाडी आहे, ती मी येथे कट केलेली आहे. ती आपण या दोन साईडला शिवून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला खिळ्यामध्ये हुकामध्ये ते तोरण गुंतवता येईल. हे पहा, या पद्धतीने दुसऱ्या साईडलाही आपण असेच गोल्डन कलरची नाडी शिवून घ्यायची आहे.
खूप पटकन कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये होणारे हे तोरण आहे, हे पाहू शकता तुम्ही. चला तर आपण आता याच्या मधोमध लोकरीचे लटकन बनवून शिवून घेऊया. हे पहा, येथे मी हा गोंडा तयार केलेला आहे. यामध्ये मी हे गोल्डन कलरचे आणि हे मणी, गोल्डन कलरचा एक मणी व हे बाकीचे मणी आपण ओवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता तीन गुलाबी कलरचे मणी व एक पांढरा मणी असं मी येथे ओवून घेतलेलं आहे. आपण आता हे आपल्या तोरणाला ओवूया. हे पहा, हे या पद्धतीने आपण असे ओवलेलं आहे. आता आपण हे तोरणाला ओवून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने असे आपण दोन पानांच्या मधोमध एक असे ओवून घ्यायचे आहे. याची व्यवस्थित गाठ वगैरे मारून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने हे असे मी तयार केले आहे. आजचा हा तोरणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, या पद्धतीने हे तोरण तयार केलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.